21 रुपये, 22 रुपये, 23 रुपये, 23 रुपये, 24 रुपये, 25 रुपये, 26 रुपये, 27 रुपये, 28 रुपये, 30 रुपये, 31 रुपये, 32 रुपये, 33 रुपये, 34 रुपये, 35 रुपये, 36 रुपये, 37 रुपये, 38 रुपये, 38 रुपये, 40 रुपये, 41 रुपये, 42 रुपये, 42 रुपये, 42, 43 रुपये, 43, 44 रुपये, 44, 45 रुपये, 45 रुपये, 45 सतीश.
माल तो किधर लेता रे?
40 रुपये, 41 रुपये, 41 रुपये, 41, 42 रुपये, 42 रुपये, 42 रुपये सतीश. 30 रुपये, 30 रुपये, 30, 31, 32, 33, 34, 35, 36 रुपये, 36 रुपये, 37 रुपये, 38 रुपये, 40 रुपये, 40, 41, 42, 43, 44 रुपये, 44, 45 रुपये, 45, 46 रुपये, 46, 47 रुपये, 48 रुपये, 50 रुपये, 50 रुपये, 50 रुपये एमओ. 30, 32, 33 रुपये, 34, 35 रुपये, 35, 36, 37 रुपये, 37, 38 रुपये, 40 रुपये, 40, 41, 42 रुपये, 43 रुपये, 43, 44, 45 रुपये, 45, 46 रुपये, 46, 47 रुपये, 47 रुपये, 47 शाहिद. 170 रुपये, 170, 171 रुपये, 171 रुपये, 172 रुपये, 172 रुपये, 172 रुपये MK. 86 रुपये, 187 रुपये, एक 200 रुपये, 200 रुपये, 205 रुपये, 205, 210 रुपये, 210 रुपये MK.
50.
50 रुपये, 50, 51 रुपये, 51, 52 रुपये, 53 रुपये, 54 रुपये, 55 रुपये, 60 रुपये, 60 रुपये, 61 रुपये, 61, 62, 63 रुपये, 63, 64, 65, 66 रुपये, 67 रुपये, 68 रुपये, 70 रुपये, 71, 72 रुपये, 72 रुपये, 73 रुपये, 74 रुपये, 75 रुपये, 76 रुपये, 76 रुपये, 77 रुपये, 77, 78 रुपये, 78, 80 रुपये, 80, 81 रुपये, 81, 82 रुपये, 82 रुपये, 82 गणेश डीबी. 25, 126 रुपये, 127 रुपये, 128 रुपये, 128, 130 रुपये, 131 रुपये, 131, 132 रुपये, 133 रुपये, 134 रुपये, 135 रुपये, 136 रुपये, 137 रुपये, 137 रुपये RB.
ए गोटी लो.
30.
हा, 30 रुपये, 30 रुपये, 40 रुपये, 41 रुपये, 42 रुपये, 43 रुपये, 44 रुपये, 50 रुपये, 51 रुपये, 51, 52 रुपये, 52, 53, 54 रुपये, 54, 55, 56 रुपये, 56, 57 रुपये, 58 रुपये, 60 रुपये, 61 रुपये, 62 रुपये, 63 रुपये, 63 रुपये, 64 रुपये, 64 रुपये, 64 नागेश मेत्रे. 150 रुपये, 150, 151, 152 रुपये, 152, 155, 156, 157 रुपये, 157, 158 रुपये, 158, 160 रुपये, 160 रुपये, 160 प्रभुदेवा. 185 रुपये, 185, 186, 187, 188, 190, 191, 192, 193, 194, 195 रुपये, 200 रुपये, 200 रुपये, 200 रुपये, 200 रुपये. क्या नाम? अरविंद यादव. 120 रुपये, 120, 130 रुपये, 131 रुपये, 132 रुपये, 135 रुपये, 136 रुपये, 137, 140 रुपये, 140, 141, 142 रुपये, 142 रुपये, 142 राजाभाऊ रुपये, 162 रुपये, 162, 163, 164, 165 रुपये, 166, 167, 168 रुपये, 168, 170, 171 रुपये, 172 रुपये, 172, 173 रुपये, 173, 174, 175 रुपये, 175, 176 रुपये, 177 रुपये, 177, 178, 180 रुपये, 180, 181 रुपये, 181, 182 रुपये, 183 रुपये, 184 रुपये, 184 रुपये गणेश माटे.
80 मान, 85 मान, 85 मान.
हा? हे काय झालंय?
83, 84, 85 मान.
186 रुपये, 186, 187, 188, 190, 191 रुपये, 191, 192, 193, 194 रुपये, 195, 196 रुपये, एक 200 रुपये, 205 रुपये, 205, 210 रुपये, 210 रुपये, 210 गणेश माटे. 240, 240 रुपये, 245 रुपये, 245 रुपये, 245 रुपये बघत. ए बोलो. 125 रुपये, 126, 127, 128, 130 रुपये, 131, 132, 133 रुपये, 134 रुपये, 135, 136, 137 रुपये, 138 रुपये, 138, 140, 141 रुपये, 141 रुपये आरबी.
45 मान.
145 रुपये, 146, 147, 148, 150, 151, 152, 153, 154, 155, 156, 157, 158 रुपये, 160 रुपये, 160, 161 रुपये, 161, 162 रुपये, 162 रुपये, 162 भगत. 180 रुपये, 180, 181, 182 रुपये, 183, 185, 190 रुपये, 190, 191, 192, 193 रुपये, 194, 195, 196 रुपये, 200 रुपये, 200 रुपये, 205 रुपये, 205 रुपये, 205 दादा बिडकर.
85, 90.
एक गोटी बोलो गोटी. 50 रुपये, 50, 51 भाव.
करड आहे, करड आहे, करड आहे.
एक खाडा दिखा रे हो.
हा? ए चिठ्ठी नाही खरड्यात?
दिले दिले चिठ्ठी.
ए दिली चिठ्ठी. 50 रुपये, 50, 70 रुपये, 70, 71, 72, 73, 75, 76, 77, 80 रुपये, 80 रुपये, 81, 82, 83, 84, 85, 86 रुपये, 87, 88, 90 रुपये, 90 रुपये, 90, 91 रुपये, 91, 92 रुपये, 92, 93 रुपये, 93, 94 रुपये, 94, 95, 96 रुपये, 96 रुपये, 97 रुपये, 97, 98 रुपये, 100 रुपये, 100 रुपये, 100 रुपये राहुल पाटील. 156 रुपये, 170 रुपये, 158 रुपये, 160 रुपये, 161 रुपये, 162, 163, 164, 165 रुपये, 165, 166, 167 रुपये, 168 रुपये, 170 रुपये, 171 रुपये, 171, 172 रुपये, 172, 173 रुपये, 174 रुपये, 174 रुपये गणेश माटे.
एक नंबरचा घ्या.
215 मांडा.
215 रुपये, 220 रुपये, 220 रुपये, 225 रुपये, 225, 230 रुपये, 230 रुपये, 235 रुपये, 235 रुपये राजाभाऊ. 30 रुपये, 240 रुपये, 240 रुपये, 245 रुपये, 250 रुपये, 250 रुपये, 250 रुपये तपसाळे. कडक.
त्यांनाच पडताय.
140 रुपये, 141, 142, 143, 145 रुपये, 146, 147, 148, 150, 151, 152, 153, 154 रुपये, 154 रुपये, 154 रुपये प्रदीप माने. 186 रुपये, 187, 188, 190, 191 रुपये, 191, 192, 193, 194 रुपये, 195 रुपये, 196, 197, 200 रुपये, 205 रुपये, 210 रुपये, 210 रुपये धनु भोसले. का रे?
2 कॅरेट खरडे.
खरडा बोला, खरडा, खरडा बोला, खरडा.
101 म्हण.
101 रुपये, 102 रुपये, 102, 103, 104, 111 रुपये, 111, 112, 113 रुपये, 115 रुपये, 116 रुपये, 116, 116 रुपये फयाज भाई. घे खाली, खाली घ्या, खाली.
खाली घ्या, खाली खाली घ्या.
हा भाऊ.
अरे रे रे रे, बोल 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 बोल.
हा हा हा,
हा,
आले पण बिरांडे.
205 रुपये, 205, 210, 215, 220 रुपये, 220 रुपये, 220 रुपये गणेश माटे.
240.
240 रुपये, 245 रुपये, 250 रुपये, 255 रुपये, 260 रुपये, 265 रुपये, 265, 270 रुपये, 270 रुपये ज्योतिराम. 215 रुपये, 220 रुपये, 220, 225 रुपये, 230 रुपये, 230 रुपये, 230 प्रभुदेवा. एक नंबर बोला, एक नंबर.
प्रभुदेवा, प्रभुदेवा.
तोंडाने बोला.
बिरांडे ना पण.
250 रुपये, 255 रुपये, 260 रुपये, 265 रुपये, 265, 270 रुपये, 270, 275 रुपये, 275, 280 रुपये, 280 रुपये, 280 रुपये MK. 220, 225 रुपये, 225 रुपये, 225 रुपये तपसाळे.
नाही हो, तरी पण करच मला लागत त्याला.
गोटी घ्या, खरडा गोटी.
जबरदस्ती नाही करणार कोण. ए बोला. 130 रुपये, 130, 135 रुपये, 135, 136 रुपये, 136, 137, 138 रुपये, 138, 140, 141 रुपये, 141 रुपये विठ्ठल.
45. 55. 45 रुपये. 55, 55.
155 रुपये, 156 रुपये, 157, 158, 160, 161, 162, 163, 164, 165, 170 रुपये, 170 रुपये, 170, 171 रुपये, 172 रुपये, 173 रुपये, 173, 174 रुपये, 175 रुपये, 176 रुपये, 176 रुपये, 176 धनु बसले. 210 रुपये, 215 रुपये, 220 रुपये, 225 रुपये, 225, 230, 235 रुपये, 235 रुपये, 235 तपसाळे. 240 रुपये, 245 रुपये, 250 रुपये, 255 रुपये, 260 रुपये, 265, 270 रुपये, 275, 280 रुपये, 285 रुपये, 290 रुपये, 295 रुपये, 300 रुपये, 305 रुपये, 310 रुपये, 315 रुपये, 320 रुपये, 325 रुपये, 330 रुपये, 335 रुपये, 340 रुपये, 340 रुपये, 340 गोडशे मराठा.
हा म्हणलं.
हा ए हे चालू धनु बसले, हे चालू आहे.
200 रुपये 215 मान.
हा नाही तर
15 मान, 15.
215 रुपये, 220 रुपये, 225 रुपये, 230 रुपये, 235 रुपये, 240 रुपये, 240 रुपये, 240 धनु बसले. 270 रुपये, 275, 280 रुपये, 285, 290 रुपये, 300 रुपये, 305, 310, 315, 320, 325, 330 रुपये, 335, 340, 345 रुपये, 350 रुपये, 355 रुपये, 360 रुपये, 365 रुपये, 365 रुपये, 365 तपसाळे.
300 वाढ.
या दोन
ए बोला गोटीच्या वरती.
25 मान, 25.
35 वाढ.
सगळे
35 वाढ.
140 रुपये, 141, 142, 143, 144, 145, 146, 170, 150, 151, 152, 153, 154, 155 रुपये, 155, 156, 157 रुपये, 157 रुपये केतन धोपटे. 191, 192, 200 रुपये, 200 रुपये, 205 रुपये, 205, 210, 215 रुपये, 215 रुपये, 215 MK.
नाटक करताय.
135 वाढ. आता कसं झाला? वाढ 135 वाढ एवढा.
ए दिखा रे. 135 रुपये, 135 रुपये, 136 रुपये, 136 रुपये, 136 रुपये केतन धोपटे. ए बोला.
नानाची दे, नानाची दोरी.
अरे बोल ना.
मान 137.
140 रुपये, 140 रुपये, 140 रुपये, 141 रुपये, 142 रुपये, 142, 143 रुपये, 143, 144, 145 रुपये, 146 रुपये, 146 रुपये बघत. 200 रुपये, 200 रुपये, 205 रुपये, 205, 210 रुपये, 210, 215 रुपये, 220 रुपये, 225 रुपये, 230 रुपये, 230 रुपये, 230 गोडशे मराठा.
चिठ्ठी काय करायचं मला काय बोलत.
215 रुपये, 215, 220, 225 रुपये, 225 रुपये, 225 रुपये ज्योतिराम.
पाच पाच मान पाच.
काय?
205 मान.
205 रुपये, 205 रुपये, 205 रुपये धनु भोसले. तू नुसता बघत का उभा राहतो?
205. पाच माझे होते.
नाही, दोन होत.
15 मान.
त्यांनी तोंडाने सांगितलं होतं.
आम्ही काय गांडीत बोलले काय? 15 मान.
200 आ? 215 रुपये, 220 रुपये, 225 रुपये, 225 रुपये, 225 धनु भोसले.
एक नंबर घ्या.
एक नंबर बोला.
काय तर एक नंबर.
ए वाटे, ए बोला, ए गेले खाली. हा?
मान 40 मान.
240 रुपये, 240, 245, 250, 255 रुपये, 260, 265, 270 रुपये, 270, 275 रुपये, 275, 280 रुपये, 285 रुपये, 285, 290 रुपये, 290 रुपये ज्योतिराम. पुढे कुठे राहिले?
झालं का आता?